मित्रांनो, Star Pravah वरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सध्या एक मोठा ट्विस्ट आलेला आहे. यामध्ये कल्पना ही सायलीच्या विरोधात जाताना आपल्याला दिसतेय, तसेच ती सायलीला सतत सतवताना सुद्धा दिसतेय. पण आता हेच प्रेक्षकांना बिलकुल आवडत नाहीये. प्रेक्षक कल्पनावरती आता खूपच भडकलेले आहेत. साक्षी गेली पण आता नवीन ही आली, हिला पहिले मालिकेतून काढून टाका असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तसेच ही पहिले किती चांगली दाखवलेली, पण आता आम्हाला बिलकुल हिला पाहायला आवडत नाहीये, आत्ताच्या आत्ता हिला मालिकेतून काढून टाका असं म्हणतायत. कल्पना हे पात्र वाईट दाखवू नका, ती पहिले जशी चांगली दाखवलेली तसेच मालिकेत पुढे सुद्धा दाखवा असं सुद्धा काही प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच ठरलं तर मग या मालिकेमधल्या कल्पना या पात्रावरती सध्या प्रेक्षक खूपच भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला कल्पना हे पात्र पाहायला आव- तर मित्रांनो तुम्हाला कल्पना हे पात्र पाहायला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.